नमस्कार मित्रांनो, मी सचिन मैत्रCoolमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या पण दुर्लक्षित अशा विषयावर, आणि तो म्हणजे Family Planning, म्हणजेच कुटुंब नियोजन. कुटुंब नियोजन म्हणजे फक्त मूल होऊ द्यायचंय की नाही एवढंच नसून मुलं किती होऊ द्यायची, मुलं होऊ द्यायचीत की नाही, मुलं कधी होऊ द्यायचीत आणि दोन मुलांमध्ये किती गॅप हवाय किंवा पहिलं मूल कधी होऊ द्यायचं, या सगळ्या गोष्टी कुटुंब नियोजनमध्ये प्राथमिक कुटुंब नियोजनातल्या प्राथमिक टप्प्यावर येतात. ह्या सगळ्या गोष्टीविषयीचे निर्णय मुलाचे आणि मुलीचे, म्हणजे खरं तर कुटुंब नियोजनाचे निर्णय कुणी घ्यायचा हा सुद्धा एक अतिशय महत्वाचा मुद्दा इथे असतो, ज्याविषयी सुद्धा फार कुणी बोलत नाही. म्हणजे कुटुंब मूल हवंय की नको किंवा मुलाविषयीचा निर्णय हा मुलाच्या आईवडिलांनी घ्यायचा, म्हणजे ज्या लग्नाळू मुलाच्या किंवा त्या तरुणाच्या आईवडिलांनी घ्यायचा की त्या तरुणीच्या आईवडिलांनी घ्यायचा की या तरुण तरुणींनी दोघांनी मिळून घ्यायचा, हा सुद्धा एक महत्वाचा विषय आहे. अनेक ठिकाणी आजही आपल्या घरातलेच मुला मुलींचे आई वडीलच हे निर्णय मुला मुलींवर लादतात आणि त्यांच्या आग्रहाला बळी पडून मुलं मुली अनेकदा निर्णय घेत असतात. त्यामुळे तुमचं म्हणणं काय आहे मुलाविषयीचं, मूल होऊ देण्याविषयीचं, हे तुमचं तुम्हाला माहिती पाहिजे आणि या गोष्टी खरं तर लग्नाआधी ठरायला पाहिजेत. पण आजही आपल्याकडे लग्न व्यवस्थेमध्ये आपल्या मूल होऊ द्यायचे की नाही किंवा मूल कधी होऊ द्यायचे, मुलं किती होऊ द्यायचे आणि किती एक दोन मुलामध्ये गॅप हवाय, या मुद्द्यांना आजही लग्नाआधी प्राधान्य दिलं जात नाही किंवा तेवढं महत्व अनेकांना वाटत नाही. कारण हा मुद्दा काही लग्नाआधी बोलण्याचा विषय आहे, हा तर लग्नानंतर ठरवायचा विषय आहे. आणि त्यात ठरवायचंय काय, लग्न झालं की एक वर्षात पाळणा हल्लाच पाहिजे, हे आपल्याकडे गृहीत गृहीत धरलेलंच असतं. आणि जर तो नाही हल्ला एक वर्षामध्ये तर मात्र मग गोंधळ सुरू होतो आणि मग घरच्यांकडून आग्रह सुरू होतात आणि मग बऱ्याचदा मुला मुलीची धांदल उडत असते. किंवा अनेकदा अ जर एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं दोघांपैकी एकाचं जर ठरलेलं असेल की मला मूल आत्ताच नकोय किंवा मला सुरुवातीला लग्नानंतर लगेच मूल नकोय, पण ते जर एकमेकांना सांगितलेलं नसेल आणि दुसऱ्या जोडीदाराचं मात्र मत वेगळं असेल तरीही पुन्हा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आज आपण अनेक मुलं मुली आजूबाजूला असे बघतो की ज्यामध्ये मुलाविषयीची अनेक वेगवेगळी मतं मुला मुलींची आज असतात. कारण आज मुलींचं सुद्धा करिअर असतं आणि आजची मुलं सुद्धा बऱ्यापैकी खूप वेगळ्या पद्धतीने विचार करणारे आहेत. आणि त्यामुळे म्हणून आजचे सगळेच मुलं मुली सर्रास आम्हाला मूल हवंय किंवा लग्नानंतर पहिल्याच वर्षात मूल होईलच अशा विचारांचे असतीलच असं नाही. आज अनेक मुलं मुली मुलाविषयीचा निर्णय घेताना अनेक मुला मुलींना मूल नकोच असतं, अनेकांना एकच मूल हवं असतं, अनेकांना मूल हवं असतं पण लग्नानंतर पहिले काही वर्ष त्यांना फक्त दोघांना एन्जॉय करायचं असतं, आपण दोघं फक्त एन्जॉय करू आणि नंतर मग मुलाचा निर्णय घेऊ असं त्यांचं मत असतं. किंवा दोन मुलं जरी हवे असतील तरी दोघांमध्ये किमान काही वर्षांचा गॅप असावा असंही काही मुला मुलींचं म्हणणं असतं. तुमचं म्हणणं नेमकं काय आहे, तुमचा याविषयीचा विचार नेमका काय आहे, हा तुम्ही लग्नाआधी विचार केलाय का? केला नसेल तर आत्ता करायला पाहिजे. लग्न ठरवण्याआधी तुम्ही या गोष्टी ठरवल्या पाहिजे. त्या गोष्टीविषयी स्वतःचा काय विचार आहे तो विचार आपण स्वतः आधी स्वतःशी पक्का करून घेतला पाहिजे. आणि मग जर तुम्ही लग्न नावाच्या व्यवस्थेत प्रवेश करत असाल तर तुमच्या हो पाहणाऱ्या जोडीदाराशी तुम्ही या गोष्टी डिस्कस केल्याच पाहिजेत. कारण जर तुम्ही एक वेगळा मुलाविषयीचा विचार घेऊन लग्नामध्ये पदार्पण लग्न व्यवस्थेमध्ये पदार्पण करत असाल आणि ते जोडीदाराला सांगितलेलं नसेल आणि त्याचा विचार मात्र वेगळाच असेल आणि दोघे आपापल्या विचारावर जर ठाम राहिले तर मात्र लग्नानंतर खूप मोठी समस्या किंवा प्रॉब्लेम होऊ शकतात. म्हणून मूल हा आयुष्यातला अतिशय महत्वाचा विषय आहे, ज्या विषयीचा निर्णय लग्नाआधी व्हायला पाहिजे. कारण फक्त कुटुंब नियोजन करायचे किंवा फक्त Family Planning करायचे एवढं फक्त ठरवून सुद्धा चालत नाही, त्यामध्ये सुद्धा पुढे अनेक गोष्टी असतात. म्हणजे जरी एकदा तुमचं दोघांचं समजा एवढ्या गोष्टीवर जरी मत एकमत असेल की आपल्याला लगेच मूल नकोय, लग्नानंतर काही दिवसांनी मूल हवंय, एवढ्या एका गोष्टीवर जरी तुमचं एकमत झालेलं असलं तरी फक्त तेवढंच होऊन चालत नाही. कारण त्याच्या पुढे जर मूल नकोय लग्नानंतर लगेच, तर मग कुटुंब नियोजनाची पद्धत कोणती वापरणार आहोत, गर्भनिरोधक अनेक वेगवेगळे गर्भनिरोधक आहेत, त्यातले कोणते गर्भनिरोधक आपण वापरणार आहोत याविषयीचे सुद्धा तुमचं आधी ठरलंय का हे सुद्धा बघायला पाहिजे. कुटुंब नियोजनाच्या पद्धती आधी तुम्हाला माहिती आहेत का तेही तपासून बघायला पाहिजे. माहिती असतील तर त्याविषयी तुम्ही एकमेकांशी बोललायत का तेही तुम्ही आधी विचार करायला पाहिजे. मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो. एक मुलगा होता ज्याचं अरेंज मॅरेज पद्धतीने लग्न ठरलं आणि ती मुलगी आणि मुलगा दोघांनीही एकमेकांना आधी पाहिलेलं होतं. दोघांना एक प्राथमिक पसंती छान झालेली होती आणि दोघांनाही एकमेकांविषयीचं ओढ होती, आकर्षण होतं. लग्न झालं. पारंपरिक पद्धतीमध्ये जसं मुला मुलींना लग्नाच्या आधी भेटूच दिलं जात नाही किंवा बोलूच दिलं जात नाही, तसंच या दोघांचंही बिचाऱ्यांचं झालेलं होतं. यांना फारसं काही भेटता बोलता आलेलं नव्हतं. अगदी लपून छपून एक दोन वेळा थोड्या वेळासाठी ते काही भेटले असतील तेवढंच, पण त्यामुळे सविस्तर कोणत्याही मुद्द्यावरती विषयावरती त्यांना अजिबात बोलता आलेलं नव्हतं. अशात लग्न झालं. लग्नानंतर जेव्हा पहिली रात्र दोघं जेव्हा एकत्र आले आणि ऐन रोमांस त्या दोघांचा एकदम भरात आला आणि एकदम रोमॅन्टिक मोडमध्ये असताना किंवा एकदम सेक्सच्या तयारीत असताना अचानक ती मुलगी त्याला म्हणते की आपण Family Planning करूया. आणि हा एकदम शॉक असतो आणि हे काय मध्येच अशा सगळ्या आविर्भावात तो असतो आणि अचानक तिचं आलेलं हे म्हणणं त्याला एकदम शॉकिंग असतं. पण तो मान्य करतो की ठीक आहे, तिची इच्छा नाही तर तोही त्यावेळेस मान्य करतो आणि ठीक आहे आपण Family Planning करूयात असं म्हणून मग तो तिथून त्यावेळेस तर तो ती ऍक्ट किंवा ती सेक्स तो थांबवतो. पण Family Planning करायचं म्हणजे नेमकं काय हे त्याला माहीतच नसतं. त्याच्यामुळे मग जेव्हा ती सांगते की कंडोम वापरूयात, तर मग तो ठीक आहे मी कंडोम घेऊन येतो असं म्हणून तो तिथून जो बाहेर पडतो. त्यानंतर तो मग त्याच्या मित्रांना फोन करतो, त्याच्या घरातल्या इतरांशी बोलायचा प्रयत्न करतो. पण अर्थातच आपल्या समाजामध्ये याविषयी मोकळेपणाने बोलण्याची अजूनही तशी परिस्थिती नाहीये, त्याविषयी खूप टॅबू आहे. त्यामुळे तो प्रयत्न करूनही कुणाशी बोलू शकत नाही आणि त्या दिवशी तो कंडोम आणू शकत नाही. त्यामुळे त्या दिवशी त्यांच्यामध्ये काही पुढे रिलेशन जात नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो कंडोम घेऊन येतो, पण पुन्हा जेव्हा सेक्स करायची वेळ येते आणि जेव्हा पुन्हा ती कंडोमची मागणी करते त्यावेळेस पुन्हा तो कंडोम लावायचं कसं, कंडोम घेऊन तर आला पण कंडोम लावायचं कसं हेच त्याला माहित नाही, कंडोम वापरायचं कसं माहित नाही. आणि मग तशा परिस्थितीत याच्यामध्येच तो प्रयत्न करायला जातो कंडोम लावायचा, पण त्यामध्ये अर्थात त्याचा मूड जातो, ताठरता जाते आणि मग त्याला तो सेक्स करायला जमत नाही किंवा त्याची लिंगाची ताठरताच न आल्यामुळे पुढे त्याला कंडोम लावायला सुद्धा जमत नाही. आणि असेच जवळपास एक आठवडा निघून जातो. आणि मग अर्थात सलग आठवडाभर ही गोष्ट चालू असल्यामुळे त्याच्या स्वतःच्या मनामध्ये स्वतःविषयी खूप न्यूनगंड आणि खूपच नकारात्मक भावना यायला लागतात. त्याचवेळी तिच्या मनामध्ये सुद्धा त्याच्याविषयी संशय आणि म्हणजे त्याचं आपल्यावर प्रेमच नाही का, किंवा त्याचं दुसरं कोणावरती प्रेम आहे की काय, किंवा त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे की काय, अशा अनेक प्रकारची भीती आणि संशय तिच्या मनामध्ये सुद्धा यायला लागतात. आणि त्या या सगळ्या संशय आणि भीतीतून आणि स्वतःच्या न्यूनगंडातून जो काही पुढे सगळा ड्रामा तयार होतो तो सगळा ड्रामा त्या चित्रपटामध्ये रंगवलेला आहे. खरं तर एका मराठी चित्रपटाची स्टोरी आहे आणि अर्थात तो सिनेमा असल्यामुळे, चित्रपट असल्यामुळे त्याच्यामध्ये पुन्हा ठराविक काही ड्रामानंतर ही सगळी गोष्ट पुन्हा सुरळीत पुन्हा रुळावर येते आणि सगळ्या गोष्टी पुन्हा व्यवस्थित होतात. पण बऱ्याचदा प्रत्यक्ष रिअल लाईफमध्ये म्हणजे रिअल लाईफमध्ये बऱ्याचदा ह्या गोष्टी सुधारता येतात, पण रिअल लाईफमध्ये अनेकदा ही गोष्टी सुधारायला संधी मिळतेच असं नाही आणि अनेकदा या गोष्टीमुळे नाती अधिक विकोपाला जातात. अशी अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत की छोट्या छोट्या या सुरुवातीच्या गैरसमजामुळं नातं कसं कसं त्यात नात्यातले ताणतणाव वाढत जातात आणि त्यातून पुढे नातं विकोपाला जातं. हे होऊ नये म्हणून आपल्याकडे याविषयी आधी बोलायला पाहिजे. आपल्या लग्न संस्थेमध्ये, विवाह संस्थेमध्ये, समाजामध्ये अजूनही लग्नाआधी याविषयी बोलण्याची मोकळीक नाहीये. पण आपण आज आता लक्षात घ्यायला पाहिजे की आजच्या जनरेशननुसार तुम्ही या सगळ्या गोष्टीविषयी आधी बोलायला पाहिजे. आणि जसं गर्भनिरोधक किंवा कुटुंब नियोजन वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, त्याविषयी सुद्धा तुम्ही आधी माहिती घेतली पाहिजे की तुम्हाला कंडोम वापरून कुटुंब नियोजन करायचंय की तुम्हाला गर्भनिरोधक गोळ्या वापरून कुटुंब नियोजन करायचंय की तुम्हाला गर्भनिरोधक इंजेक्शन वापरून कुटुंब नियोजन करायचंय की वेगवेगळ्या पद्धती आहेत अजून कुटुंब नियोजनाच्या, त्या पद्धतींपैकी काही तुम्हाला वापरायची, त्यातली कोणती पद्धत वापरायची, त्यातली कोणती पद्धत जास्त सुरक्षित आहे, कोणती पद्धत जास्त खात्रीदायक आहे, असे अनेक प्रश्न या संदर्भाने असतात. खरं तर या सगळ्या गोष्टींविषयी, सगळ्या पर्यायांविषयी आणि सगळ्या पद्धतींविषयी अतिशय सविस्तर आपल्या aggabai अरेच्चा या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि आपले aggabai अरेच्चा पुस्तकाची जी वाचन मालिका सध्या सुरू आहे आपल्या याच युट्यूब चॅनेलवर, त्याच्यामध्ये पुढच्या काही व्हिडिओमध्ये ती सगळी लेखमाला आपली येईलच, त्यावेळी सविस्तर तुम्हाला ते सगळं जाणून घेता येईल. किंवा तुम्ही ते पुस्तकात जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यातून वाचून ते समजून घेऊ शकता, नसेल तर तुम्ही आजूबाजूच्या तुमच्या ठिकाणी अवेलेबल असणाऱ्या तज्ज्ञांकडून याविषयीची माहिती घेऊ शकता. पण पुरेशी माहिती घेऊनच लग्न व्यवस्थेमध्ये उतरायला पाहिजे. आणि कुटुंब नियोजन करायचं ठरल्यानंतर त्याचा त्याला जोडून इतर सुद्धा अनेक मुद्दे असतात की म्हणजे ज्यावेळेस जर प्रेग्नन्सी समजा बाळ होऊ द्यायचं असं ठरवलं तर त्यानंतर सुद्धा बाळ होऊ देण्याची प्रोसेस म्हणजे जी प्रेग्नन्सी आहे ती प्रेग्नन्सीच्या काळामध्ये आपण कुठे राहायचं. म्हणजे अनेकदा मुलींची अशी इच्छा असते की प्रेग्नन्सीमध्ये मी माझ्या आई वडिलांच्या ठिकाणी किंवा जिथे मी लहानाची मोठी झाली, जिथे जे वातावरण माझ्या ओळखीचं, माझ्या आवडीचं किंवा माझ्या सगळ्या आपुलकीचं किंवा मला जवळचं वाटणार असं जे वातावरण आहे, जिथे मी लहानाची मोठी झाली त्या ठिकाणी माझं बाळंतपण व्हावं किंवा प्रेग्नन्सी जावी असं अनेक मुलींचं म्हणणं असतं. तर तसंच काही मुलांचं सुद्धा म्हणणं असतं की माझ्या बाळाचा जन्म हा माझ्या जवळ व्हावा किंवा ती प्रेग्नन्सीची प्रोसेस आहे माझ्या बाळाची ती सगळी मला अनुभवता यावी असं मुलांचंही म्हणणं असतं. त्यामुळे तुमचं म्हणणं नेमकं काय आहे हे तुमची इच्छा आधी तुमच्या स्वतःशी क्लिअर करा आणि मग लग्न होण्याआधी तुम्ही जोडीदाराशी सुद्धा या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत. अर्थात त्यातले टेक्निकल मुद्दे जे आहेत की हॉस्पिटल कुठलं चांगलं आहे, सोयीसुविधा कुठे अधिक जास्त चांगल्या आहेत, त्या तर पुढे जाऊन महत्वाच्या असतातच, पण त्यासोबत आपल्या इच्छा सुद्धा एकमेकांना सांगणं अधिक गरजेचं आहे. याच्यामध्ये मुला मुलीच्या आई वडिलांना सुद्धा मला एक रिक्वेस्ट करायची, म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा जर हा व्हिडिओ पोहोचत असेल किंवा ते व्हिडिओ बघत असतील तर मला सगळ्या आई वडिलांना सुद्धा रिक्वेस्ट करायची की हा निर्णय मूल होऊ द्यायचे की नाही, किती मुलं होऊ द्यायची, कधी मुलं होऊ द्यायची आणि मुलामध्ये किती गॅप हवाय, या सगळ्या गोष्टी किंवा बाळंतपण कुठे जाऊ द्यायचे, प्रेग्नन्सीचे जो तो काळ आहे तो कुठे घालवायचा आहे, हे सगळे निर्णय हे फक्त मुला-मुलींचे असले पाहिजेत. त्या निर्णयामध्ये आई-वडिलांनी हस्तक्षेप करता कामा नये. जर मुला-मुलींना काही मदत हवी असेल, सल्ला हवा असेल, गायडन्स हवा असेल, तर तुम्ही नक्कीच जरूर त्यांना ती मदत करा, गाईड करा, सल्ला द्या. पण मुला-मुलींच्या या निर्णयामध्ये आपला आग्रह अ, लादता कामा नये किंवा त्यांच्यावरती कोणत्याही पद्धतीची जबरदस्ती करता कामा नये. कारण मूल होऊ देण्यामध्ये अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. तुमची आर्थिक तयारी आहे का, शैक्षणिक मुलाची जबाबदारी काय असेल, पुढची तुमची भावनिक, मानसिक, तुमच्या दोघांचं रिलेशन, कौटुंबिक तुमच्या सध्याची असणाऱ्या जबाबदारी आहे, तर सगळ्या या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग मूल होऊ देण्याविषयीचा निर्णय घ्यायचा असतो. त्यामुळे अ, खरं तर लग्नाआधी अ, शक्य तेवढा तुमच्या या सगळ्या बाबतीतला अ, आधी विचार होणं आणि दोघा मुला-मुलींनी एकमेकांशी आधी बोलणं आणि शिवाय फक्त एकमेकांशी बोलून नाही तर एकमेकांशी बोलणं झाल्यानंतर किंवा आपला विचार पक्का झाल्यानंतर आपल्या आई-वडिलांना सुद्धा आपले हे विचार सांगणं आणि त्यांना सुद्धा कन्व्हिन्स करणं हे तेव्हापासून सुरू करायला पाहिजे. आयुष्यातला अतिशय महत्वाचा निर्णय आहे. जर तुम्ही लग्न व्यवस्थेमध्ये पदार्पण करत असाल तर मूल होऊ द्यायचे की नाही किंवा कुटुंब नियोजन, अ, त्यासोबत गर्भनिरोधक आणि मूल कधी होऊ द्यायचे, त्याच्यातला गॅप किंवा कुठे अ, मूल होऊ द्यायचे, बाळंतपण, गरोदरपण कुठे जाऊ द्यायचे, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या ठरतात. या सगळ्या गोष्टींविषयी तुम्ही नक्की आधी बोलून घ्या. तुम्ही आज लग्न ठरवण्याच्या अ, टप्प्यावर असाल अ, किंवा तुमचं लग्न ठरलं असेल किंवा तुमचं नुकतंच लग्न झालेलं असेल आणि या गोष्टी अजून ठरवल्या नसतील, तर या गोष्टी तुम्ही वेळ काढून निवांत बसून दोघांनी एकमेकांशी डिस्कस करा, त्याविषयी पुरेशी माहिती घ्या आणि मगच अ, पुढच्या सगळ्या टप्प्यांचा अ, तुम्ही विचार करा असं मला वाटतं. अतिशय महत्वाचा आयुष्यातला निर्णय आहे, त्यामुळे विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्हाला नक्कीच पुढे फायदा होईल. अ, आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा याविषयी आपण अधिक सविस्तरमध्ये बोलणार आहोत, त्यामुळे असेच मैत्रCoolमध्ये जोडून राहा. अ, आपल्या यूट्यूब चॅनेलला Subscribe करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नक्कीच आपल्या अ, कुटुंबियामध्ये, आप-, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर सुद्धा करा. अ, जोडून राहूयात. मैत्रCoolच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा तुम्ही जोडून राहा आणि अशाच वेगवेगळ्या मुद्द्यावरती पुढे आपण बोलत राहूयात. धन्यवाद.